इडलीसाठी रव्यासाठी रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी फोडणी द्यायची. कढई एक गरम करायला ठेवली. थोडंसं तेल टाकायचं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला तूप तूप टाकायचं असेल तर तूपसुद्धा टाकू शकता. थोडंसं गाईचं कढीपत्त्याची झाड आहे त्यामुळे फ्रेश कढीपत्ता मिळत असतो. मोहरी टाकायची. कढीपत्ता अशी बारीक थोडेसे कट करून टाकायचं. उडीद डाळ, थोडीशी उडीद डाळ, कढीपत्ता, रवा टाकायचे. हे आपण मिक्सर तयार पण करून ठेवू शकतो की झटपट सकाळी जर उशीर होत असेल आपल्याला काही गडबडीमध्ये, आधीच तयार करून ठेवलं तर सकाळी फक्त बॅटर तयार करायचं आहे. यात तुम्ही भाज्याही घालू शकता, गाजर तुम्हाला ज्या आवडतात त्या, मिरचीचा पीस घालू शकता. मी नाही घातले मिरचीचे पीस कारण लहान मुलगी खाणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालू शकता. आणि हे रंग बदलणार नाही इथपर्यंतच भाजायचं आहे रव्याचा. एक दोन मिनटं भाजायचं, फक्त ब्राऊन कलरवरती येऊन द्यायचं नाही. रव्याचा कलर नाही बदलणार एवढं भाजायचं त्याला. रवा थंड झाला की रवा थंड झाला की त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत.
आणि दही दही टाकायचं त्यात. साधारण एक दीड वाटी दही लागेल. घरी बनवलेलं दही आहे त्यामुळे ते घट्ट आहे. एकजीव करायचं आहे मिश्रण हे. आणि ह्यात थोडंसं पाणी टाकायचं कारण हे थोडं घट्ट आहे अजून. हलकंच थोडं थोडं पाणी टाकायचं. इडलीसाठी आपण जसं बॅटर तयार करतो तसंच सैलसर ठेवायचं, जास्त घट्ट नाही, जास्त सैल पण नाही. असं हे मिश्रण एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं. दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचे. इडली पात्रामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं, पंधरा मिनटं झालेले आहेत. छान असं बॅटर तयार झाले आपलं. हे वाफ येऊन द्यायचे याला.
तोपर्यंत आपण फोडणीचं बघूया. नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळ झालेली आहे. आता नाश्त्याची तयारी. नाश्ता झटपट तयार करण्यासाठी मी आज रवा इडली बनवणार आहे. त्यासाठी सांबारची तयारी करते. डाळ घेतली आहे, धुवून घेते. सकाळी खूप गडबड असते. आता स्कूल चालू झालेले आहे. मुलीचा डब्बा, टोमॅटो टाकला त्यात, कांदा टाकलाय. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे हा इडली रवा आणि सांबार. आता सांबारची तयारी करते आहे. कुकर लावते तोपर्यंत इडली रवा आपण भाजूया. तीन शिट्ट्या घेऊया याच्या. फोडणी देऊन घेऊया आपण डाळीला. तेल गरम करायला ठेवले. तेल छान कडकडीत झालं की मगच त्यात मोहरी टाकायची आहे. एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली तरच फोडणी छान होते. आले लसूण पेस्ट, कढीपत्ता, लाल भोपळा आहे, शिजवताना नाही टाकला कारण तो खूप स्मॅश होतो मग. किंचितशी हळद, कारण आपण वरणात टाकलेली शिजवताना. हिंग, एक दोन मिनिटावर हे परतून द्यायचं. मीठ, लाल तिखट, डाळ. आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. मग त्यात आपण चिंच गुळाचा, तुम्हाला जर आवडत असेल गोड गूळ टाकायला तर टाका, नाही तर चिंच टाकली तरी चालेल, ऑप्शनल आहे. नाही तर मग सांबार मसाला टाका. उकळी येऊ द्यायची.